नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आताची मोठी बातमी, लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र राज्य पोलीस दलात मोठे फेरबदल आपल्याला बघायला मिळत आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहे. कोण कुठून कुठे, चला पाहूया. Pune police आयुक्त श्री रितेश कुमार यांची बदली झालेली आहे. पदोन्नतीने महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य मुंबई येथे त्यांची बदली करण्यात आलेली आहे. Pune police commissioner Shri Ritesh Kumar यांची बदली झालेली आहे. यांच्या जागी श्री अमितेश कुमार पुण्याचे नवीन पोलीस आयुक्तपदी कारभार सांभाळतील. श्री अमितेश कुमार हे नागपूरचे पोलीस आयुक्त पदावरून पुणे येथे त्यांची बदली करण्यात आलेली आहे आणि पुण्याचे नवीन पोलीस कमिशनर म्हणून श्री अमितेश कुमार हे कार्यभार सांभाळतील. सह पोलीस आयुक्त पुणे शहरपदी श्री प्रवीण पवार हे असणार आहेत. पुणे जॉईंट पोलीस कमिशनरपदी श्री प्रवीण कुमार यांची बदली झालेली आहे. पुण्याचे अपर पोलीस आयुक्त उत्तर विभाग श्री रंजन कुमार शर्मा यांची विशेष पोलीस महानिरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे येथे पदोन्नती झालेली आहे. श्री अंकित गोयल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांची पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिषद येथे पदोन्नती होऊन बदली झालेली आहे. तर त्यांच्या जागी श्री पंकज देशमुख पोलीस अधीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यांची पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण म्हणून बदली झालेली आहे. तर श्री पंकज देशमुख हे पुणे ग्रामीणचे नवीन पोलीस अधीक्षक असतील. तर श्री रवींद्र कुमार सिंगल अप्पर पोलीस महासंचालक वाहतूक हे असणार नागपूरचे नवीन पोलीस आयुक्त.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.